नमस्कार. तर आज मी तुम्हाला काही कुठली रेसिपी नाही सांगत. आज नाश्त्याला सकाळी सकाळी मस्त आलूचे पराठे केले होते, त्याचाच हा व्हिडिओ आहे. तर आपण आज मस्त गप्पा मारू आणि तुम्हाला एक गोष्टसुद्धा सांगायची आहे मला. तर आपण हा व्हिडिओ कुठल्या कुठल्या भागातून बघत आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गोष्ट अशी आहे ना, माझी ना ड्युटी दुसऱ्या गावात आहे, तर मला रोज अपडाऊन करावं लागतं ट्रेननी. तर मग काय होतं ना, ट्रेननी जाते तर मी इकडून आपल्या गाडीने जाते आणि स्टेशनच्या बाहेर आपली गाडी लावते. तिकडे पे अँड पार्क आहे काहीतरी, तिथे आपली गाडी लावते. मग आज काय झालं, ड्युटीचा पहिलाच दिवस होता तो. मग मला मंथली पासच काढायची होती. तर तो म्हटला, मॅम तुम्ही पेमेंट करून द्या. आणि माझी गाडी एकदम अनाऊन्समेंट होत होती, हे मला ऐकायला येत होतं स्टेशनवरती. मी त्याला म्हटलं मी आल्यावर करते. तर तो म्हटला नाही नाही, आताच करून घ्या, 5 मिनिटाची गोष्ट नाही. मग मी आपली फटफट तिकडे एक स्कॅनर होतं, ते स्कॅन केलं आणि त्याच्यावर महिन्यावारीची पेमेंट त्याला करून टाकली. तर तो मला म्हणतं की तुम्ही चुकीच्या अकाउंटवर पेमेंट केली. मी म्हटलं चुकीचं अकाउंट कसं, पार्किंग तुझी आहे, इथे तू स्कॅनर लावला आहे बॅनरवरती, मग हे चुकीची कशी काय? तो म्हणे मी नंबर देणार होतो असं तसं. मी म्हटलं सोड बाबा, माझी ट्रेन येत आहे. तो पण म्हटलं हां आपण संध्याकाळी बघू. मग म्हटलं बाबा पैसे तर दिले पूर्ण महिन्याचे, आता संध्याकाळी परत काय बघायचं. मला पण असं थोडं धाकधूकच वाटली. मग त्या पासवर एक नंबर होता, मी तो नंबर डायल केला. नशिबाने तो त्या माणसाचाच नंबर होता ज्याला मी पेमेंट केलं. मी त्याला सगळं घडलं काय ते सांगितलं. तर त्यांनी मला सांगितलं की ते पार्किंग मी 2 महिन्याआधी त्यांना विकली, त्यांनी अजून माझे बॅनर वगैरे काही बदलवले नाही, त्या बॅनरवरचे स्कॅनरसुद्धा बदलवले नाही, नंबर पण काढले नाही, सगळी म्हणजे सांगत बसला असं की असं असं करत आहे हे लोकं. मग मी त्याला म्हटलं ठीक आहे, तू मला माझे पैसे परत कर. तर तो मला म्हटला की त्यांच्या सेट करून मला काही पैसे घ्यायचे आहे, मी ते मायनस करीन. मी म्हटलं ठीक आहे, तसंही चालते, तुम्ही बोलून घ्या आणि आपसात मॅटर काय आहे ते सॉल्व्ह करून घ्या. मी आपली ड्युटीला चालली गेली. मग परत संध्याकाळी वापस आले तर हा पार्किंगवाला पोरगा मला परत पैसे मागायला लागला की नाही नाही मॅडम मग मी त्याला सांगितलं की तो असा असा म्हणत होता. तर तो म्हणे आम्हाला काय आमचे काय पैसे त्याच्याकडे आहे, त्याच्याकडूनच आम्हाला अजून पैसे घ्यायचे आहेत आमचे, तो आमचे पैसे घेऊन पळून गेला असं तसं. आता कोण खरं कोण खोटं मला काहीच माहिती नाही. मग मी घरी आले, त्या माणसाला परत कॉल लावला तर तो माणूस काही फोनच उचलत नव्हता. म्हटलं बापरे, एवढूशा पैशांसाठी लोकं असे कसे करू शकतात हो. मग फोन उचलला आणि मग दुसऱ्या दिवशी त्याचा अचानक मला फोन आला आणि तो म्हटला अरे बेटा गलती मेरी नहीं है, आपने अकाउंट में पैसे डाले. मी म्हटलं साधारण गोष्ट आहे, मी पैसे टाकले, तुमचं मॅटर काय मला सांगू नका, कोणाला काय घ्यायचं आहे घ्यायचं नाही, तुम्ही सरळ मला पैसे माझे परत करा. तो माणूस ऐकतच नव्हता. आता पुढे काय झालं हे मी पुढच्या भागात.